नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेला मोठे खिंडार. बड्या नेत्यासह शंभर पदाधिकाऱ्यांनी दिले सामूहिक राजीनामे, सोडली एकनाथ शिंदे यांची साथ. दिले सामूहिक राजीनामे. शिंदेंच्या शिवसेनेचे अंतर्गत राजकारण आले चव्हाट्यावर. नेमकं काय आहे वृत्त, पाहूया सविस्तर. संपूर्ण महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकांच्या निवडणुका पुढे येऊन ठेपल्या आहेत. त्यातच येत्या पंधरा जानेवारीला निवडणुका पार पडत असून सोळा जानेवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. निवडणुकांसाठी काही दिवसच शिल्लक राहिल्याने प्रत्येक पक्ष आपलं वर्चस्व अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करताना जोरदार प्रचार करताना दिसत आहे. निवडणुकीत प्रत्येक पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मात्र राजकारणात सर्व काही अलबेल नसल्याने नाराज नेते लगेचच आपली भूमिका बदलून पक्षाबरोबर असलेला पाठिंबा काढून घेत घेत आहेत आणि विरोधात भूमिका घेताना दिसत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी रणधुमाळी पाहायला मिळत आहे. कोण बाजी मारणार, कोणाचा होणार साफसुपडा हे सर्व चित्र सोळा जानेवारी रोजी स्पष्ट होणार असले तरी पक्षांतर्गत असलेले शिंदे गटाचे वाद चार ते पाच दिवस निवडणुकीला राहिले असताना चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. यातच शिंदेंचा बालेकिल्ला मानली जाणारी ठाणे महानगरपालिका आणि या महानगरपालिकेला लागून असलेली नवी मुंबई महानगरपालिका, या नवी मुंबई महानगरपालिकेत शिंदेंच्या शिवसेनेला मोठे खिंडार पडले असून बड्या नेत्यासह तब्बल शंभर पदाधिकाऱ्यांनी दिलेले तडकाफडकी राजीनामे शिंदेंसाठी या महानगरपालिका निवडणुकीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. शिंदे गटाचे नेते मिलिंद सूर्यराव यांच्या पत्नीला उमेदवारी नाकारल्याने त्यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा देऊन त्यांच्यासोबत असणाऱ्या शंभर पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका निवडणुकांदरम्यान दिलेला राजीनामा हा शिंदेंच्या शिवसेनेसाठी मोठा धक्का मानला जात आहे.